नमस्कार, मी सोनाली देवरुखकर, Swad Aswad Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आंब्याचा सीझन चालू आहे आणि अशा वेळी Mango ice cream तर झालंच पाहिजे. तर आज आपण अगदी नैसर्गिक पद्धतीने Mango ice cream घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. याच्यामध्ये कुठल्याही रंगाचा आपण वापर करणार नाही आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Mango ice cream बनवण्यासाठी मी इथे दोन हापूस आंबे अशा पद्धतीने कट करून घेतले. याची आपल्याला प्युरी बनवायची आहे. त्यानंतर एक हापूस आंबा त्याचे बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर फ्रेश क्रीम घेतलं आहे. फ्रेश क्रीम घेण्याचं कारण की हे सगळ्या किराणा मालाच्या दुकानात उपलब्ध असतं म्हणून मी घेतलं आहे. त्यानंतर गोडीनुसार मी कंडेन्स मिल्क घेतलं आहे. तुम्ही याच्याऐवजी पिठी साखर वापरली तरीही चालेल. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला या आंब्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे आणि याची प्युरी बनवून घ्यायची. पाण्याचा अजिबात वापर याच्यामध्ये करायचा नाही आहे. आता हे मी बारीक वाटून घेते. हे अशा पद्धतीने आंब्याची प्युरी बनवून घेतली. आता नेक्स्ट प्रोसेस करायला घेऊया. एका भांड्यामध्ये हे मी फ्रेश क्रीम सगळं काढून घेतले. आता बीटरच्या साहाय्याने आपल्याला हे ब्लेंड करून घ्यायचे. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरचा वापर केला तरीही चालेल. हे अशा पद्धतीने आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने मी बीट करून घेतलेत. एखाद मिनिटभर मी हे बीट केले. फ्रेश क्रीम वापरण्यापूर्वी मी हे तीन तास फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलं होतं. हे छान थंड आहे. आता याच्यामध्ये आपण कंडेन्स मिल्क घालायचं आहे गोडीनुसार. मी जवळजवळ पाव कप याच्यामध्ये कंडेन्स मिल्क घातलं आहे. तुमचा आंबा कितपत गोड आहे त्या अंदाजाने तुम्ही कंडेन्स मिल्क किंवा पिठी साखर घालायची. आता परत एकदा हे बीट करून घ्यायचे. हे एकाच मिनिटभर मी बीट करून घेतले. आता आपण याच्यामध्ये आंब्याची प्युरी टाकायची आहे. मी इथे जवळजवळ अर्धा कप प्युरी टाकते. आता परत एकदा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. आधी मी याच्यामध्ये अर्धा कप आंब्याची प्युरी टाकली होती. त्यानंतर मी सगळी आंब्याची प्युरी याच्यामध्ये टाकली आहे. कलर खूप सुरेख आला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. ऑप्शनल आहे, नाही टाकले तरीही चालेल, पण छान लागतात खाताना म्हणून टाकते. त्याच्यानंतर आंब्याचे तुकडे टाकायचे बारीक कट केलेले. आता मिक्स करायचे. आंब्याचे तुकडे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून मी मिक्स करून घेतले. आता एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे. रंग खूप सुरेख आलाय. आपण याच्यामध्ये कुठलाही रंगाचा वापर केलेला नाहीये.
मी सगळं मिश्रण या डब्यामध्ये टाकून घेतलंय. आता काय करायचं, याच्यावरती आणखीन थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी टाकते. त्यानंतर बदाम, थोडेसे पिस्ते टाकले. हे काजू, सॉरी काजू नाही, बदाम आणि पिस्ता थोडेसे ड्राय रोस्ट करून घेतले. आता याच्यावरती आपल्याला थोडेसे आंब्याचे तुकडे टाकायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही आईस्क्रीम एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतं हे आईस्क्रीम. मी आंब्याचे तुकडे पण टाकून घेतलेत. आता हे आपल्याला एक दोन वेळा टॅप करून घ्यायचे, जेणेकरून छान खाली दबलं जाईल. आता याच्यावरती आपल्याला ॲल्युमिनियम फॉईल पेपर किंवा तुम्ही प्लास्टिकची पिशवी लावली तरीही चालेल. अशा पद्धतीने फॉईल पेपर लावल्यानंतर मी याच्यावरती झाकण लावलं आणि आता आपल्याला हे आठ ते दहा तासासाठी किंवा रात्रभर सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. मी आईस्क्रीम रात्रभर सेट करून घेतलंय आणि आता हे फ्रीझरच्या बाहेर काढलंय. एक दोन मिनिटं झाली, आता आपण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता आपलं आईस्क्रीम मस्त सेट झालंय. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मी आता तुम्हाला काढून दाखवते. दिसायला खूप सुरेख दिसते, मस्त झालंय. मी आणखीन एक स्कूप काढून घेते. खूप सुरेख दिसते आणि खायला खूप टेस्टी लागतं. मी हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलंय. आता याच्यावर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, पिस्ता आणि बदाम. मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतले, त्याच्यावरती थोडेसे पिस्ता आणि बदामाने डेकोरेशन केले. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण तुम्ही अशा पद्धतीने मँगो आईस्क्रीम नक्की ट्राय करा, खूप छान लागतं हे. मी तुम्हाला एक चमचा काढून दाखवते. याच्यावरती अजिबात बर्फ जमा झालेला नाहीये, अगदी स्मूथ आपलं मँगो आईस्क्रीम झालंय, जसं बाजारात विकत मिळतं तसंच.
तुम्ही अशा पद्धतीने Mango ice cream घरी नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.